नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
मी सगळे समाजाला तेच आव्हान आहे की सगळे सण म्हणजे आमच्या kolhapur जिल्ह्याचा असा ते छत्रपती शाहूजी महाराजची नगरी आहे, यांच्या इकडचा जे सोशल फॅब्रिक ज्यांना म्हणतो, सामाजिक ढांचा जे आहे एकदम खूप सुंदर आहे. तर कुठेही आमच्या जिल्ह्याला गालबोट लागू नये, सगळ्यांनी शांतताने आम्ही आणि आम्ही चोवीस तास अवेलेबल आहे आज पोलीस. तुम्हाला काही अडी अडचण आहे तर आम्हाला सांगा, पण आम्ही सगळ्यात फर्स्ट प्रायोरिटी जे आहे जिल्ह्याची शांतता, कायदा आणि सुव्यवस्थेचे कुठलाच प्रश्न निर्माण होऊ नये. जिल्हा आमच्या एकदम शांतपणे पुढचा सण असेल, पुढचे येणारे सण असतील, शांतपणे पार पडतील अशी सगळ्याकडून अपेक्षा करतो. विशालगडला कुठलेही सण साजरा होणार नाही, ते आमचा स्टँड तोच आहे. मी बरोबर आहे, मी चार पाच मीडिया हाऊसेसला पण व्हिजिट केली, शाळाला पण एक दोन ठिकाणी व्हिजिट केली, जनरल पब्लिकशी पण संवाद आहे. तर बरोबर आहे, गांजाचा प्रश्न सत्तर ऐंशी टक्के लोकेशन्सवरती ते प्रत्येक ठिकाणी ते फीडबॅक भेटलेलं आहे की गांजाचे प्रश्न जे आहे जिल्ह्यासाठी मोठा आहे. तर परत आपल्याला पण आव्हान करतो की आम्हाला कुठे पर्टिक्युलर स्पेसिफिक माहिती देतात तुमच्याकडे आहे तर मी म्हणजे आमचा नंबर आहे, सगळे हेल्पलाईन आहे, तर आमच्याशी शेअर करा, नक्की आम्ही कारवाई करणार आहे. कारण गांजेमुळे बरेचसे स्ट्रीट क्राईम, चेन स्नॅचिंग आहे किंवा इव्हन पुण्यासारखे मोठे गुन्हा पण गांजेच्या नशेमध्ये होतात. तर आमच्यासाठी आमची पूर्ण प्रायोरिटीवरती आता माननीय डी जी ऑफिसने पण एक महिन्याचा ड्राईव्ह घेतलेला होता मे महिन्याचा, त्यांच्यामध्ये पण आम्ही सिक्स्टी टू केसेस केलेले आहे एन डी पी एस ॲक्टचे, पोझेशनचे पण केसेस आहे, कन्झम्पशनचे पण केसेस आहे. तरी पण ते कारवाई आमची चालूच राहील. आता दहा तारीखपासून शाळा पण चालू होणार, तर शाळाच्या आजूबाजूचं जे काही डिस्ट्रीब्युशन नेटवर्क आहे त्यांच्यावरती पण कारवाई होईल. तर प्रसार माध्यमाचे माध्यमाने असं आवाहन करतो की कोणालाही काही इन्फॉर्मेशन भेटलं तर नक्की आमच्याशी शेअर करा. बरोबर आहे, तोच निर्णयाच्या अगेन्स्टमध्ये जिल्हा प्रशासनाने अपील केले. कालपासून त्यांचे जे स्टाफ आहे तिकडे दिल्लीलाच स्टेशन आहे, तर लवकर ते लवकर त्यांच्यावरती निर्णय होईल अशी अपेक्षा आहे. आम्ही जॉईन केल्या केल्यावरती शनिवारी मी जॉईन झालो दिल्लीला आणि रविवारीच्या दिवशीच मी जाऊन पूर्ण आढावा घेऊन आलेलो आहे. तरी पण आता एक एकदा बंदोबस्त लागलेला आहे, डीवायएसपी तिकडेच आहे आणि आमचे सिनियर पी आय आणि सगळी टीम तिकडेच आहे, बाहेरचा पण बंदोबस्त पाठवण्यात आलेला आहे. मी पण एकदा आज उद्या नक्की तिकडे जाऊन हॉल्ट करेन. ते पण निर्णय होईल, पण आमच्या स्टँड जे पोलिसाचं स्टँड आणि जिल्हा प्रशासनाचं स्टँड तोच आहे की जे मागच्या सहा महिन्यापासून सगळे सणाला वरती कुठल्याही सणाला परवानगी देण्यात आलेली नाही आणि तोच स्टँड आता पण आहे की कुठलाच सण नाही. मी अपीलच्या अपीलचा बेस तोच आहे की सणाला तिकडे परवानगी नाही म्हणून आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न कुठलाच निर्माण होऊ नये त्यांच्याबद्दल ते आम्ही अपीलमध्ये जिल्हा प्रशासन अपीलमध्ये गेलो. नाही, बरोबर आहे, त्यांचे सगळेच संघटना काल हजर होते एस पी ऑफिसला रात्रीला आणि आमची चर्चा झाली की जे माननीय कोर्टाचे आदेश आहे ते सगळ्यांसाठी बंधनकारक असतात आणि ते आम्ही पूर्णपणे त्यांचं काटोकाट पालन होईल आणि ते पण म्हणजे आम्ही सगळे एक, एक गोष्टीवरती ॲग्री झालेले आहे. तर बहुतेक पुढच्या काल म्हणजे ते बंदोबस्त आमचा चांगलाच राहील अशी अपेक्षा आहे.